महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून 12 उणे 4. बिरबलाच्या गोष्टीतील चातुर्य आणि कल्पकता सर्वश्रुत असली तरी त्यातील निष्कर्ष तितकाच आशयसंपन्न असतो. आपल्या दरबारातील नवरत्नाला अकबराने बोलता बोलता एक गणित टाकले. वरवर पाहता ते कोडेवजा वाटले तरी दुसऱ्याच्या बुद्धिचातुर्याला आव्हान देणारे होते. गोष्ट म्हटली की ती लांबलचक असावी, गमतीदार असावी, करमणूक करणारी असावी असे ऐकणाऱ्यांना वाटते. बिरबलाची ही गोष्ट या पठडीत मोडणारी नाही. 12 उणे 4 खाली किती राहिले या प्रश्नाचे उत्तर शेंबडे मूलही पटकन सांगू शकेल, पटकन देऊ शकेल. 12मधून 4 गेल्यानंतर खाली 8 उरतात. परंतु या उत्तराला बिरबलाच्या लेखी कवडीमोलाची किंमत आहे. बिरबलाने याचे उत्तर दिले ते असे की 12 उणे 4 उरले 0. कुठल्याही गणितज्ञाला या बाबतीत हजारदा विचार करूनही बिरबलाच्या या मताशी सिद्धांताच्या पायाभूत आधारावर सहभागी होता येणार नाही. वर्षाचे 12 महिने 12, त्यातील वर्षा ऋतूचे 4. या 4 महिन्यात मेघराजाची कृपा झाली नाही तर या 8 महिन्यांना शून्याचाच अर्थ प्राप्त होतो. पाऊस वेळेवर आला किंवा वेळेवर पडला तर तो कुणाला नको असतो? कधी एकदाचा उन्हाळा संपतो आणि सुखद हवेशीर वातावरणात आपण जातो असेच सर्वांना वाटत असते. पावसाची चातकाप्रमाणे वाट बघणाऱ्यांना फक्त शेतकरीच असतो असे नाही. वखवखलेल्या भूमीला पहिल्या 4 थेंबांची गरज असते. पहिला शिडकावा पडून गेल्यानंतर येणाऱ्या घमघमत्या मृदगंधाने पशुपक्षीही आवाज करून आनंदाने स्वागत करतात. आतुरता, चैतन्य, प्रसन्नता या शब्दांची खरी किंमत त्यावेळी माणसाला कळून चुकते. पौगंडावस्थेमधील तरुणीतील बदल जसे सुखावह वाटतात तसाच काहीसा अनुभव आकाशातील रंगांमध्ये तसाच काहीसा अनुभव आकाशातील रंगांमध्ये बदल होतो तेव्हा धरणीला येतो. उगवण क्षमतेला आसुसलेली धरती उद्याच्या डौलणाऱ्या तृणपाल्यासाठी तयार असते. जमीन काळी असो वा खडकाळ, तृणभार तिला हवाहवासा वाटतो. पहिला पाऊस अंगावर घेण्यात ती मजा असते जी मजा असते पहिला पाऊस अंगावर घेण्यात जी मजा असते ती दुसरा पाऊस अंगावर घेण्यात नसते. त्याचे कोसळणे किंवा थेंबाथेंबांनी पडणे यात साठवलेले गाणे गुणताना झाडांची पानेही ओलीचिंब होतात. एरवी पायाला टोचणारी माती तिचा चिखल झाला की मृदू मुलायम स्पर्शाची अनुभूती देते. येथे पायाला चिखल लागताना कुणाचीही कुणाविषयी तक्रार नसते. डबक्यातील चार दोन शिंतोडे अंगावर घेत घेतच वर्षा ऋतूचे स्वागत करता येते. माणसाला मन असते, भावना असतात. ते वाणीद्वारे व्यक्त करण्याची संधी निसर्गानेच दिल्यामुळे ते नाचतात, गातात, बेहोश होतात. पन्हाळीच्या पत्र्यावरील टपकन वाजणाऱ्या पाण्याच्या साथीवर तालही धरू शकतात. याच्या उलट आकाशात काळे मेघ जमल्यानंतर पाखरांच्या हालचालीत झालेला बदल बघायचा असेल तर एका रांगेत शिस्तीत जाणाऱ्या बगळ्यांची मस्ती बघावी. लहानपणी घरातील वयस्कर माणूस दंतकथा सांगत असे. तव्यावर टाकलेली भाकरी टचटच फुगून आली तर घरी नक्की पाहुणा येतो. तसेच काहीसे पंख असलेल्या काळ्या कुळकुळीत मुंग्या विषयी म्हणता येईल. शास्त्रज्ञांचे भाकीत खरे ठरो न ठरो, पंख असलेल्या मुंग्या घरात निघाल्या की मेघराजाचा सांगावा घेऊन त्या आल्या असेच समजले जाते. तांबड्या अळीला आपण पैसा म्हणतो. तिचेही नेमके याच वेळी आगमन होते. इतक्या दिवस त्या बिचाऱ्या कुठे असतात कुणास ठाऊक. आता आपला वनवास संपणार याच एका आनंदात वेटोळे घालून पैशाच्या आकारात त्या पडून राहतात. मान्सूनपूर्व दिवसात उकाड्यातील प्रखरता वाढली की पाऊस येण्याचे तेही एक चिन्ह समजले जाते. म्हणून शेतकरी बाप्पा कोणत्याही शास्त्रज्ञाच्या अनुमानावर विसंबून न राहता तृषार्त मातीची निगराणी करून ठेवतो. त्याला काहीही सांगावे लागत नाही. जीव ओतून काम करताना मातीतून फुलारून येणारे स्वप्न साकार व्हावे यासाठी मनातून देवादिकांची विनवणी चाललेली असते.
घरधनीण ओल्या त्या अंगाने, रिकाम्या पायाने भरल्या पाण्याचा जलकुंभ घेऊन मारुतीला अभिषेक घालते तेव्हा तिचेही म्हणणे हेच असते की घरात रिकाम्या पडलेल्या कणग्या यंदा तरी धनधान्याने भरू दे, लेकी सुनांना नातवंडांना मांड्याचा घास मिळू दे. हे सगळे घडले ते या 4 महिन्यांच्या काळातच. म्हणून बिरबलाच्या गोष्टीला आशयघनता प्राप्त झाली आहे. कधी ना कधीतरी दुष्काळाचे चटके सहन केलेल्या जीवनाला म्हणूनच पहिला पाऊस जवळचा वाटतो. यावेळी शेतकरीणताई पावसाचे आगळेवेगळे स्वागत करताना दिसते. हल्ली नदी, नाले, डबके यांनाही हुलकावणी देणाऱ्या पावसाविषयी कदाचित अनादराचीच भावना झाली असेल. डबक्यात न्हाण्याची संधी शेतकऱ्याची मुले घेतात. या 4 महिन्यातच जनावरांनाही कुणाचाही परवाना न घेता डबक्यात जाऊन मनसोक्त गार होता येते. रातकिड्यांचे गाणेही याच दरम्यान सुरू होते. मातीचा वरचा थर खालच्या थराला बिलगतो, धूळ संपते, गायीच्या उधळण्याबरोबर येणारे धुलीकण कमी होतात. अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या पावसाची आतुरतेने वाट बघायला लावतात. पाऊस कसाही येवो, वाजत गाजत येवो नाहीतर चोर पावलाने, फक्त एवढेच की त्याने वेळेवर यावे, वेळेवर परत जावे. आमचे त्याचे नाते जे पूर्वी होते ते उद्याही राहील या भावनेला फळे येवोत फुले येवोत, सजल श्याम घन गर्जन आले उधळीत मेघ तुषार या गाण्यावर आपणा सर्वांनाच नाचण्याची संधी वर्षा ऋतू देईल असे वाटते. महावीर जोंधळे यांचा 12 उणे 4 ललित लेख येथे समाप्त.